जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
नवापूर विधानसभा मतदारसंघाचे सलग अनेक दशके नेतृत्व करणारे आदिवासी ज्येष्ठ नेते, लोकनेते आणि माजी मंत्री आदरणीय सुरूपसिंग हिऱ्या नाईक यांचे आज वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने केवळ नवापूरच नव्हे तर संपूर्ण खानदेशाच्या राजकारणातील एक उत्तुंग नेतृत्व हरपले. गोरगरीब जनतेचा हक्काचा आधारवड कोसळलाय. व्यापारी बांधवांतर्फे नवापूर बंदचे आवाहन. लोकनेते सुरूपसिंग नाईक यांच्या निधनामुळे संपूर्ण शहरात शोककळा पसरली आहे. त्यांच्याप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मर्चंट सेवा असोसिएशन व्यापारी संघटना नवापूरच्या वतीने उद्या गुरुवार पंचवीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत सर्व दुकाने आणि व्यापारी प्रतिष्ठान कडकडीत बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. केवळ अत्यावश्यक सेवा या काळात सुरू राहतील. उद्या सकाळी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. जिल्हा प्रशासनाकडून प्राप्त माहितीनुसार माजी मंत्री सुरूपसिंग नाईक यांच्या पार्थिवावर उद्या सकाळी अकरा वाजता त्यांच्या मूळगावी नवागाव, तालुका नवापूर येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. प्रशासनाकडून अंत्यसंस्काराची पूर्ण तयारी करण्यात आली असून यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय सुरूपसिंग नाईक साहेब यांचं दुःखद निधन झालं, त्याबद्दल मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. सुरूपसिंग नाईक साहेब हे आत्ताचा नंदुरबार जिल्हा, पूर्वीचे धुळे जिल्हा या दोन्ही जिल्ह्यातील एक राजकीय क्षेत्रातले एक मोठे नेते होते, ज्यांच्या आशीर्वादाने आमच्यासारखे कार्यकर्ते.
जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.